जाहिरातीबद्दल संपूर्ण A to Z माहिती तर पाहणार आहोत, परंतु सुरुवातीला तुम्ही स्किप करण्या अगोदर काही महत्त्वाचे या जाहिरातीबद्दल मी पॉझिटिव्ह गोष्टी सांगतो, जेणेकरून तुम्हाला स्किप करायचं का न करायचं हे ठरवायला सोपं जाईल. बघा, एक तर दहावीवरून भरती येत नाहीत. आता ही भरती आलेली आहे फक्त दहावी, म्हणजे कुठलंही तुम्हाला एक्स्ट्रा क्वालिफिकेशनची गरज नाही, कुठल्याही सर्टिफिकेटची गरज नाही, ITIची गरज नाही, एक्स्ट्रा कोणत्याही अनुभवाची गरज नाही. ओके, भले तुमचं 12वी ग्रॅज्युएशन झालं असेल तरी पण चालेल, पण कमीत कमी 10वी पास पाहिजे आहे. परमनंट सरकारी नोकरी आहे, त्यामुळे असं कोणतंही टेम्पररी वगैरे नाही. केंद्र सरकारचे आहे, त्यामुळे भत्ते बित्ते भरपूर असतात. मग केंद्र सरकारची म्हणल्यावर डोक्यात बऱ्याच जणांचं येते की मग आता आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जावं लागेल का? नाही नाही नाही, महाराष्ट्रामध्येच नोकरी आहे. महिलांनी तर आवर्जून म्हणजे आवर्जून भरलाच पाहिजे. पुरुष पण भरू शकतात, परंतु महिलांनी का भरला पाहिजे? दोन त्यांनी या ठिकाणी महिलांना सवलती दिलेल्या आहेत, त्यामुळे महिलांनी तर आवर्जून मनापासून फॉर्म भरला पाहिजे. म्हणजे तुमचं 10वी झालेलं आहे, ओके, आणि तुमचं महत्त्वाचं म्हणजे वय बसलं पाहिजे. आता वय किती आहे ते कॅटेगरीनुसार वेगवेगळं असतं, त्यामुळे ते संपूर्ण जाहिरातीमध्ये आपण पुढं सांगणारच आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पुढं बघावं लागेल. परीक्षा मग एकच असते. आता बऱ्याच ठिकाणी जर आपण बघितलं तर प्री, मेन्स, इंटरव्ह्यू खूप मोठं मित्रांनो 2-1 वर्षाचा तिथं गॅप चालतो, म्हणजे 2-1 वर्ष तुमचं त्या प्रोसेसमध्ये जातात. तर इथं तसं नाही, इथं तसं नाही, एकच फक्त परीक्षा, ओके, फुल अँड फायनल. त्या परीक्षेत जर तुमचा या ठिकाणी स्कोअर चांगला आला तर तुम्हाला या ठिकाणी पुढं संधी भेटते, म्हणजे तुमचं नोकरी या ठिकाणी तुम्हाला लागायची चान्सेस म्हणजे जवळपास फिक्सच होऊन जातं. आणि मराठीतून परीक्षा असते, त्यामुळे तुम्हाला असं नाही की बाबा आता हिंदीमधून द्यायची का इंग्लिशमधून द्यायची, कारण भरपूर परीक्षा केंद्र सरकारच्या जर बघितलं तर हिंदी इंग्लिशमधून असतात. परंतु ही अशी भरती आहे ज्याला हजारो जागा असतात. जागा किती असतात? हजारो जागा असतात आणि परीक्षा आपण मराठीमधून द्यायची आहे. बघ आता एवढं सगळं गुणगान ऐकून पण तुम्हाला जर स्किप करावं वाटलं तर आता त्याला मी काय करू शकत नाही. आता आपण जाऊया, जर तुमचं मन म्हणतंय की मला हा फॉर्म भरावाच वाटतोय, पुढं मला बघायचा आहे व्हिडिओ, तर आपण आता पुढं व्हिडिओला सुरुवात करू. अजून एक महत्त्वाचं म्हणजे काही कारणामुळं समजा तुम्ही हा फॉर्म भरू शकत नसाल, मग तुमचं वय बसत नसेल किंवा अजून काही तुमचा क्रायटेरिया बसत नसेल, ठीक आहे, तर काही ताण घेऊ नका. ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दुसऱ्या एका भरतीबद्दल सुद्धा सांगणार आहे, ज्याला की या ठिकाणी भरपूर जास्त वय सुद्धा चालू शकतं. त्या जाहिरातीबद्दल सुद्धा मी याच व्हिडिओमध्ये शेवटी शेवटी सांगणार आहे. त्यामुळे वय जरी बसत नसलं ताण घेऊ नका, ठीक आहे, शेवटपर्यंत पहा. तुम्हाला दुसरी एक जाहिरात मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. अगोदर जर तुमचं वय बसत असेल ते आपण एका ठिकाणी पाहूया, आणि समजा तुमचं काही क्रायटेरियामुळे बसत नसेल तर सुद्धा तुम्ही तुमच्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की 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 शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या व्हिडिओबद्दल माहिती भेटून जाईल. बघा, ही जर भरती आपण बघितली तर ही आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची स्टाफ सिलेक्शन, ओके, SSC याला आपण म्हणतो. तर MTS त्यामध्ये जे पद आहे ते MTS आहे. आता बऱ्याच जणांना वाटतं की नेमकं काय पद आहे, कसं आहे, आणि आपल्या महाराष्ट्रातील आपण जर बघितलं तर पोलीस भरती, तलाठी भरती, MPSC एवढंच आपल्याला माहिती असतं. परंतु बाकीच्या पण ज्या मराठीतून तुम्ही देऊ शकता त्यासुद्धा तुम्ही काय केलं पाहिजे, अप्लाय केलं पाहिजे. आणि बऱ्याच जणांना काय असतं मित्रांनो की बाबा या ठिकाणी मी कसं करू, काय करू, परीक्षा अवघड असते का, काही ताण घेऊ नका. या चॅनलवरती सगळं काही तुम्हाला मित्रांनो त्याच्या प्रश्नपत्रिका सुद्धा आपण सोडून घेणार आहोत. ओके, सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला याचा क्रायटेरिया समजून जाणार आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला वाटेल की मी आता अभ्यास कुठून करू, काय करू, ओके, काही त्याचं सुद्धा ताण घेऊ नका. सगळं काही SSC MTS परिपूर्ण मार्गदर्शक, SSC MTS परिपूर्ण मार्गदर्शक आपण फक्त 200 रुपयामध्ये सगळं काही, याच्या पलीकडे काहीच करायची गरज नाही. आणि बऱ्याचदा आपण काय करतो, फॉर्म भरतो पण त्याचं पुढं काय झालं, त्याचं हॉल तिकीट कसं येणार, परीक्षा किती तारखेला असणार, अभ्यासक्रम, त्याचा अभ्यास काय करायचं, कसं करायचं, काहीच आपल्याला समजत नाही. तर त्यासाठी आपण काय केलं आहे, स्पेशल तुम्हाला एका प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुपमध्ये सुद्धा आपण ॲड करतोय. ओके, ज्या पण विद्यार्थ्यांनी आपण पेमेंट केलेलं आहे 200 रुपये, तर त्यांना यामध्ये ॲड करतो. सगळं काही स्टडी मटेरियल तुम्हाला यामध्ये देतो आणि ज्या ज्या काही अपडेट असतील परीक्षेच्या त्या सगळ्या SSC MTS बाबत तुम्हाला या ग्रुपमध्ये भेटत राहणार. अभ्यासाचं साहित्य पण भेटत राहणार, परीक्षेच्या अपडेट पण भेटत राहणार, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी कुठेही डिस्कंटिन्यू होऊ नये, कंटिन्युटी तुमची बरकरार राहावी यासाठी हा प्रयत्न आहे. त्यामुळं यामध्ये आवर्जून फॉर्म भरला रे भरला की लगेच यामध्ये काय करायचं, आपण जॉईन व्हायचं आहे. अधिक माहितीसाठी 7248930176 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. जॉईन कसं व्हायचं यामध्ये, तर फक्त 200 रुपये 7248930176 या नंबरला फोन पे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जातं. ही जी भरती आहे, ठीक आहे, आता तुम्ही जर मनावर घेतलेलंच आहे की मला भरायचंच आहे, तर बघा कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता नंतर डेट वाढली तर चांगली गोष्ट आहे, नाही वाढली तर आता बघा हीच फायनल डेट धरून चालायची आहे. तर 24/7/2025 पर्यंत तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता. लास्ट डेट किती आहे, 24 जुलै 2025. परंतु लास्ट डेटची वाट बघू नका. शेवटी शेवटी 3-4 दिवसात खूप प्रॉब्लेम येतो, कारण आपल्याला काय असतं सवय की बघू भरू करू म्हणायची सवय असते आणि नंतर मग काय होतं, लास्ट डेट जवळ आली की मग आपण जागे होतो, बाकी कामं बाजूला ठेवतो आणि फॉर्म भरायला लागतो. आणि ती भरपूर जनता आपल्यासारखीच असल्यामुळं काय होतं, त्या सर्व्हरला लोड येतो, सर्व्हरला लोड आल्यामुळं ते सर्व्हर बंद पडतं. मग कदाचित आपल्या त्या कारणामुळं काय करू शकतो आपण या ठिकाणी मित्रांनो, लवकर फॉर्म भरा. ठीक आहे, लवकर म्हणजे लगेचच. आता व्हिडिओ बघितला की फॉर्म भरायला चालू केलं तर काहीच अडचण नाही, तुम्ही स्वतः पण भरू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, नाही जमलं तर उद्या नेट कॅफेमधून भरून घ्या, 100-200 रुपये ते लोक भरून देतात नेट कॅफेमधून. काय अडचण आली तर मला कॉल करा, व्हॉट्सअप करा. ठीक आहे, बघा या ठिकाणी जर आपण बघितलं तर ही मल्टीटास्किंग, ओके, MTS म्हणजे मल्टीटास्किंग स्टाफ याची ही काय आहे मित्रांनो, तुमचं पद असणार आहे. यामध्ये दोन पद आहेत, एक आहे MTS. आता मी महिलांना भरा म्हटलं तर त्यांनी कोणतं भरायचं, MTSच भरा, कारण आता तुम्हाला जर रनिंग वगैरे नको असेल, तुम्हाला फक्त परीक्षाच द्यायची आहे. ठीक आहे, तुम्हाला कुठली रनिंग नको, फिजिकल नको, हाईट नको, उंची नको, वजन नको, काहीच नको असेल, फक्त तुम्हाला अभ्यास करायचा, फॉर्म भरायचा, अभ्यास करायचा, एकच परीक्षा द्यायची, एवढंच करायचं असेल तर MTSसाठी भरायचा. आणि तुम्ही समजा तुम्हाला इच्छा आहे की तुम्हाला मैदानी चाचणी पण आवडते, ओके, तर तुम्ही हवालदार पदासाठी सुद्धा भरू शकता. यामध्ये दोनच पद आहे, ठीक आहे, एक म्हणजे MTSचं आणि दुसरं म्हणजे हवालदारचं. मग तुम्हाला वाटलं की नाही मला रनिंग पण आवडते, ठीक आहे, मला बाकी फिजिकल गोष्टी या ठिकाणी मैदानी चाचणी द्यायला आवडते, तर मग तुम्ही हवालदारचा पण भरा. आणि तुम्हाला वाटतं की नाही मला फक्त अभ्यास करायलाच आवडतं, मला रनिंग बिनिंग तसलं काही नको, तर मग तुम्ही MTSचा भरा. कोणता भरा, MTS multitasking staff यासाठी भरा. आता बघा ह्याच्या वॅकन्सी अजून त्यांचं मोजण्याचं चालू आहे. MTSच्या वॅकन्सी काय आहे मोजणं चालू आहे डिपार्टमेंट अंतर्गत. मागच्या वर्षी 9,500 आल्या होत्या, त्यामुळे हजारो वॅकन्सी असतात हे तुम्हाला अगोदर सांगितलं.
हवालदारच्या त्यांच्या वॅकन्सी मोजून झालेल्या आहेत, 1075 हवालदारच्या आलेल्या आहेत. आणि याच्या वॅकन्सी MTSच्या मित्रांनो जास्त असतात. गेल्या वर्षी टोटल जर आपण बघितलं तर 9,500 जागा होत्या. किती? 9,500 जागा होत्या. त्यामुळे हजारो जागा असतात आणि ही जाहिरात प्रत्येक वर्षी येते. काही विद्यार्थी आता नंतर बघत असतील लास्ट डेट संपल्यानंतर आणि त्यांना पश्चाताप होत असेल तर काही ताण घेऊ नका. प्रत्येक वर्षी जाहिरात आतापर्यंत झळकलेली आहे. ओके, मागच्या जर 3-4 वर्षाचं आपण बघितलं तसं तर त्याच्या अगोदर पण येत होती, पण प्रत्येक वर्षी जाहिरात येत असते, त्यामुळे त्याचं काय ताण घेऊ नका. मग काय पात्रता आहे? तर पात्रता जर बघितलं तर तुमचं 10वी पास पाहिजे. किती पाहिजे मित्रांनो? 10वी पास पाहिजे. आणि वयोमर्यादा बघा, आता वयोमर्यादा यामध्ये पदानुसार आहे. काही पदांना 18 ते 25 वर्ष चालते, काही पदांना 18 ते 27 वर्ष चालते. जर तुमचं वय बसत असेल तर माघार घेऊच नका, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांची वय बसत नाही, ती 30 वर्षे, 35 वर्षे, 40 वर्षे झालेत. काही ताण घेऊ नका. तुमचे जर वय बसत नसेल, मी शेवटी सांगितल्याप्रमाणे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी सरळ सेवेची एक जाहिरात सांगणार आहे. ह्यामध्ये वय बसत नसेल तर तुम्ही सरळ सेवेचा तयारीला लागा. ठीक आहे, तर तो तरी तुम्ही महानगरपालिकेचा फॉर्म भरून घ्या. ओके, तर ते मी तुम्हाला सांगणारच आहे. अगोदर ही MTS बद्दल आपण बोलूया. तर MTSला 18 ते 25 आणि 18 ते 27 असे दोन ग्रुपमध्ये या ठिकाणी भरत्या आहेत. ओके, तुमचं वय ज्या ह्याच्यामध्ये बसतंय त्यामध्ये तुम्ही काय करायचा, फॉर्म भरू शकता. 18 ते 25 असेल तरी फॉर्म भरू शकता, 18 ते 27 असेल तरीसुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकता. मग या ठिकाणी सवलतसुद्धा दिलेली आहे. SC ST असाल तर 5 वर्षे सवलत आहे, OBCला अजून 3 वर्षे सवलत आहे. जर तुम्ही दिव्यांग असेल तरी तुम्हाला सवलत आहे. आता तुम्हाला मी महिलांसाठी बघितलं होतं बघा, महिलांना मी 2 मुद्दे सांगितले होते की महिलांनी का भरावा. त्यातलं एक म्हणजे आपण जर बघितलं, ज्या महिलांचं हे आता 2 लगेच सांगूनच टाकतो, काय ताण घेऊ नका. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला काय सांगितलं की महिलांना कोणतीही फी नाही, 0 रुपये फी आहे फॉर्म भरायला. ठीक आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना 100 रुपये आहे. SC ST आणि सर्व महिला, SCचे उमेदवार, STचे उमेदवार आणि सर्व महिला उमेदवार ह्यांना 0 रुपये फी आहे. आणि जे राहिले कोण मग ओपनचे पुरुष उमेदवार आणि OBCचे पुरुष उमेदवार, ठीक आहे, यांना फक्त 100 रुपये फी आहे. बस, फीचा तर विषय संपला. बाकीकडे आपण बघतोय मित्रांनो 900 900 1000 1000 रुपये फी आहे. इथं जर बघितलं तर 0 रुपये आणि 100 रुपये फी आहे, म्हणजे काहीच फी नाही. फक्त आता आपली इच्छाशक्तीच पाहिजे. आणि मग कंटेंटचं तर काही ताणच घेऊ नका. 2024ला जेवढे या ठिकाणी प्रश्न झाले ते पण मी तुम्हाला देतोय, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल. आणि 20,000 प्रश्नसंच देतोय. ओके, बाकी तुम्हाला सगळं जे जे काय लागेल ते ते तुम्हाला यामध्ये ग्रुपमध्ये 200 रुपयाचे आपल्या देतोय, त्यामुळे त्याचा काही अभ्यासाचा ताण घ्यायचा नाही. फीचा तर ताण त्यांनी मिटवलेला आहे, अभ्यासाचा ताण मी मिटवलेला आहे. म्हणजे फक्त आता तुमच्याकडे इच्छाशक्ती पाहिजे. मग आता इथं जर बघितलं, पहिलं म्हणजे काय, महिलांनी का भरावं मी म्हटलं होतं, तर महिलांना तर फीच नाही, त्यामुळे त्यांनी तर भरलाच पाहिजे. आणि दुसरं म्हणजे काय, तर ज्या महिला अशा आहेत की ज्यांचा घटस्फोट झालेला आहे किंवा ज्या महिला या ठिकाणी आपल्या पतीपासून कायदेशीर पद्धतीने विभक्त झालेल्या आहेत, ओके, किंवा ज्या महिलांचा पती वारलेला आहे, तर अशा सगळ्यांना वयाची अट बघा किती वाढवून दिलेली आहे, 35 वर्षापर्यंत वयाची अट वाढवून दिलेली आहे. ठीक आहे, 35 वर्षापर्यंत. म्हणजे गव्हर्नमेंटची सुद्धा इच्छा आहे की बाबा अशा गरजू महिलांनी आवर्जून यामध्ये उतरलं पाहिजे. ओके, मग अशा महिलांना 35 वर्ष. आणि ज्या महिला या कॅटेगरीमध्ये सांगितल्याप्रमाणे SC STमध्ये आहेत, ओके, ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, अशा महिलांसाठी 40 वर्षापर्यंत काय मित्रांनो वयोमर्यादा दिलेली आहे. तर हे दोन महिलांसाठी महत्त्वाचा आपण मुद्दे आपण पाहिलेले आहेत. बाकी 10वी आहे आणि वर सांगितलेले बाकीच्या विद्यार्थ्यांना वयोमर्यादा लागू राहील. आता यानंतर विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो की सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे म्हटल्यावर मग याची परीक्षा नेमकी कुठं असणार? तर फॉर्म भरताना आपण काय करायचं, वेस्टर्न रिजनला फॉर्म भरायचा आहे, WRला, वेस्टर्न रिजनला आपल्या. मग वेस्टर्न रिजनला फॉर्म भरल्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये परीक्षा देऊ शकतो. मग महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, जळगाव अशा वेगवेगळ्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी ह्याची परीक्षा असते. तुम्हाला फॉर्म भरताना विचारलं जातं की तुम्हाला कोणतं सेंटर निवडायचं आहे, तर तुम्ही तुमच्या जवळचं काय करू शकता, शहर या ठिकाणी निवडू शकता. म्हणजे हॉल तिकीटवरती तुम्हाला ते शहर येतं, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला परीक्षा द्यायची असते आणि एकच परीक्षा आहे, त्यामुळे काय वारंवार जायचं नाही, एकच दिवस फक्त जायचं आहे. ओके, त्यामुळं बिंदास्त या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा आहे. एक्झाम सिटीचं काय टेन्शन घ्यायची गरज नाही. बाबा बऱ्याच जणांना वाटतं की मराठीतून हे खरंच आहे का, काही बाबा खोटं बोलतंय? बिलकुल नाही मित्रांनो. या ठिकाणी मी तुम्हाला सगळं काय आतापर्यंत आपला चॅनल तयार झाल्यापासून आतापर्यंत एकही गोष्ट मी तुम्हाला कोणतीही अनऑफिशियल किंवा कोणतीही खोटी माहिती दिली नाही, कारण करिअरचा प्रश्न आहे, तुमचा आयुष्याचा प्रश्न आहे. तुम्ही याला फॉर्म भरला म्हणजे सगळं संपत नाही असं नाही, फी कमी आहे म्हणजे संपत आहे असं नाही. तुम्ही याला वेळ देता, सगळ्यात महत्त्वाचं आयुष्यातला बराच वर्ष तुम्ही देता, काही महिने देता, त्यामुळं चुकीची माहिती आपल्या तोंडून आतापर्यंत एकदाही तुम्हाला दिली नाही. सगळं काय ऑफिशियली, मग हे ऑफिशियली PDFमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की ही जी परीक्षा आहे ती परीक्षा हिंदीमध्ये पण असेल, इंग्लिशमध्ये पण असेल आणि अजून 13 लँग्वेजमध्ये, रिजनल लँग्वेजमध्ये असेल. आणि त्या 13 लँग्वेजमध्ये आपल्या मातृभाषेचा, आपल्या मराठी मातृभाषेचा या ठिकाणी उल्लेख आहे. म्हणजे ही परीक्षा मराठीतून होते. मागच्या वर्षी पण झाली, त्याच्या मागच्या वर्षी पण झाली आणि याही वर्षी मराठीतून होणार. आणि तुम्हाला हे सगळं कंटेंट मी मराठीमधूनच देतो, त्यामुळे काही ताण घ्यायची गरज नाही. त्याच्या प्रश्नपत्रिका असतील, त्याचे सगळं काय अभ्यासाचं कंटेंट असेल, सगळं तुम्हाला मराठीमधून या ठिकाणी भेटून जातं. त्यामुळे बिंदास आपल्या मराठी मातृभाषेतून या ठिकाणी अभ्यास करायचा आणि मराठीतून परीक्षा या ठिकाणी आपल्याला द्यायची. मग नेमकं परीक्षा आहे काय, काय काय अभ्यासक्रम आपल्याला यामध्ये करावा लागेल? बघा, फॉर्म तर तुम्ही भरणार, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काय अभ्यासक्रम करावा लागतो मित्रांनो, तर बघा या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला गणित करावं लागतं. ठीक आहे, गणितचे जर बघितले तर 20 प्रश्न आहेत, 60 मार्क आहेत. त्यानंतर बुद्धिमत्ता करावं लागतं, बुद्धिमत्ताचे 20 प्रश्न, 60 मार्क आहेत. त्यानंतर तुम्हाला GK करावं लागतं, 25 प्रश्न, 75 मार्क आहेत. नंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर इंग्लिशचे काय केलेले आहेत, 25 प्रश्न, 75 मार्क. तर असं या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे मार्काचं वेटेज आहे आणि प्रश्नाची संख्या यांनी या ठिकाणी दिलेली आहे. टोटल यामध्ये तुम्हाला टोटल 90 मिनिटाचा या ठिकाणी वेळ असणार आहे. याला 45 मिनिटं वेळ दिलेला आहे. लगेचच त्याच ठिकाणी लगेच हा सेशन झाला की लगेचच हा सेशन चालू होतो, म्हणजे एकाच दिवशी एकाच जागेवरती हे दोन्ही सेशन होतात, त्यामुळे त्याचं काय ताण घ्यायची गरज नाही. लगेचच हा 45 मिनिटाचा या ठिकाणी स्टार्ट होतो. ओके, ह्या 45 मिनिटाचा हा स्टार्ट होतो आणि ह्या 45 म्हणजे असं 45 आणि 45 म्हणजे या ठिकाणी 1.5 तास वेळ आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याला गणित, बुद्धिमत्ता, GK आणि इंग्लिश एवढे विषय आपल्याला करायचे आहेत.
पुन्हा तेच की बिलकुल त्याचा तुम्ही ताण घेऊ नका. हे सगळं जे काय परिपूर्ण मार्गदर्शक आहे त्यातून तुम्हाला सर्व तुमचा अभ्यास या ठिकाणी कव्हर होणार म्हणजे होणार. फक्त 200 रुपयामध्ये हे सगळं तुम्हाला कंटेंट भेटून जातं आहे. फक्त या ग्रुपमध्ये जॉईन व्हा, बिंदास तुम्हाला सगळं काही मित्रांनो याचं परिपूर्ण मार्गदर्शन भेटत राहील. तर अशा पद्धतीने जेवढी आवश्यक माहिती होती तेवढी सगळी या ठिकाणी मित्रांनो सांगितलेली आहे. 24 जुलैच्या अगोदर तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे. ओके, समजा इन केस आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की यामध्ये जर तुमचं वय वगैरे बसत नसेल, ओके, तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुमच्यासाठी सरळ सेवा भरतीचा एक पर्याय आहे. सरळ सेवा भरतीला ओपनसाठी 38 वर्ष असतं आणि कॅटेगरीमध्ये असेल तर 43 वर्ष असतं. तर सध्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्यातर्फे ही भरती चालू आहे. ॲक्च्युली याची डेट संपली होती, पण सुदैवाने काय झालं मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर याची डेट वाढलेली आहे. ठीक आहे, याची काय झालेली आहे, याची डेट या ठिकाणी त्यांनी वाढवलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता 15 जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. अगोदर फक्त 3 तारखेपर्यंतच होतं. ठीक आहे, 3 तारखेपर्यंत होतं, परंतु या ठिकाणी काय केलेलं आहे तर सुधारित अंतिम तारीख त्यांनी दिलेली आहे. कदाचित फॉर्म कमी आले असतील त्यामुळे त्यांनी काय केले, ही डेट वाढवलेली आहे 15 जुलैपर्यंत. याचा सविस्तर व्हिडिओ जर आता आपण ऑलरेडी टाकलेलाच होता जाहिरात आल्या आल्या, तो व्हिडिओ पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आता ह्यामध्ये जर सगळी माहिती सांगायची म्हटलं तर हा व्हिडिओ खूप लांब का होईल, खूप लेंदी होईल. त्यामुळे मी काय करतोय, यापूर्वी ज्यावेळेस ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात आली होती त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवला होता याच्यावरती, तर तो व्हिडिओची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी काय करतो डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तुम्ही काय करा तर तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडिया भेटून जाईल. फक्त त्यामध्ये करेक्शन, त्या व्हिडिओ ऐकताना फक्त तुम्ही काय करायचं, शेवट दिनांक त्या व्हिडिओमध्ये आता जाहिरात आल्यावरती मी ही सांगितली असणार आहे, परंतु आत्ता जर आपण बघितली लेटेस्ट जी अपडेट आहे 9 तारखेची, तर त्यानुसार जर आपण बघितलं तर काय आहे, तर 15/7/2025 पर्यंत काय केले मित्रांनो, याची डेट वाढवलेली आहे. हां, ही अपडेट 1 तारखेची आहे, बोलताना 9 तारीख म्हटलं तर 1 तारखेच्या अपडेटनुसार काय झालं, 15 तारखेपर्यंत मित्रांनो याची लास्ट डेट वाढवलेली आहे 15 जुलैपर्यंत. तर जे मग पात्रता काय आहे काय नाही सगळं तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ दिला आहे, त्यामध्ये पाहून घ्या. की हा SSC MTSचा नक्की काय करा, फॉर्म भरा. आपल्या जिवलग मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण इच्छुक असतील तर त्यांना याचा फायदा घेता येईल. ही सध्या ऑफरमध्ये फक्त 200 रुपयामध्ये हे सगळे परिपूर्ण मार्गदर्शक तुम्हाला भेटत आहे, तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. नंतर ही फी कदाचित वाढू शकते, फी वाढण्याच्या अगोदर नक्की तुम्ही यामध्ये जॉईन होऊन जावा. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती फ्रीसुद्धा भरपूर कंटेंट या ठिकाणी येत असतं, त्याचा पण तुम्हाला लाभ घेता येईल. धन्यवाद.